सिद्धेश्वर बुक डेपो, जुनी पुस्तके आणि नवीन पुस्तके विक्री केंद्र, नवी पेठ, आम्रपाली ब्युटी सेंटरच्या समोर. गेली कित्येक वर्ष नवी जुनी पुस्तकाचे गल्लीमध्ये श्री सिद्धेश्वर बुक डेपो हे प्रसिद्ध विद्यार्थ्यांसाठी पुस्तक केंद्र आहे. येथे पहिली ते बारावीपर्यंत पुस्तके विकली जातात. Shri Siddheshwar book depot, Navi Peth, Solapur. Engineering, medical science, B A, B Com, B S C सर्व प्रकारचे जुनी व नवीन पुस्तके मिळतात, सगळे भेटतात इथे.
सगळे भेटतात.
तसेच किती वर्ष झाले नवीन सुरू करून?
सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष झाले.
हो.
पूर्वी फक्त जुन्या पुस्तकांचं यांचं खूप वर्षापासून दुकान आहे. आता काउंटरवर आहे. पूर्वी गाडीवर पण विक्री होत होती, आता गाडी पण चालू आहे त्यांची पुस्तकांची, जुन्या पुस्तकांची.
हो, गाडीवर. दोन्ही चालू.
आणि ते होलसेल वह्या देखील मिळतात. वह्या पुस्तकांचे प्रमुख केंद्र बनले आहे. इथे दररोज शेकडो विद्यार्थी वह्या पुस्तके घेण्यासाठी येत असतात. खूप मोठे वह्या पुस्तकाचे दालन ठाकूर परिवाराने सुरू केले आहे. ब बरं, आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भैया. हे ठाकूर यांचे दुकान आहे. किती सात आठ वर्ष झाले का?
हो, झाले सात आठ.
झाले. ते काय कोणकोणत्या प्रकारचे, पहिली ते बरं सगळे पुस्तक, वह्या, स्टेशनरी, होलसेलमध्ये वह्या आहेत आणि जास्तीत जास्त डिस्काउंट देऊन तुम्ही पुस्तके देता असं आम्हाला विद्यार्थ्यांनी सांगितले आहे.
पहिले ते बारावी डिग्री सगळे पुस्तक भेटतात. वह्या वगैरे स्टेशनरी सगळे भेटतात. हां, होलसेलमध्ये रिटेलमध्ये सगळे भेटतात. हो, भरपूर डिस्काउंट येत आहे. हां,
आणि कंडिशन पुस्तकांची चांगली असते.
चांगले आहेत.
अच्छा, बाइंडिंग्स करून पुस्तके व्यवस्थित रिपेअर करून ठेवताय.
सगळे
अच्छा अच्छा. आणि काय म्हणजे कादंबऱ्या वगैरे असतात का?
सगळे असतात, कादंबऱ्या वगैरे सगळे असतात.
कादंबऱ्या पण असतात. अच्छा अच्छा, बरं बरं. टेपलर म्हणजे शाळेचं आणि कॉलेजचं सर्व साहित्य आहे.
सर्व साहित्य भेटतं.
अच्छा अच्छा. मेडिकल कॉलेजचं आहे, इंजिनिअरिंगचं आहे.
ऑल. हो,
अच्छा अच्छा, बरं. फोनपेची सोय आहे. बरं. अच्छा, गाडी पण सुरू आहे का सध्या?
सुरू आहे की गाडी मग.
बरं बरं. टायमिंग काय आहे तुमचं इथलं?
गाडीचं दुकानाचं सकाळी दहा ते रात्री नऊपर्यंत.
नाही, इथलं शॉपचं रात्री नऊपर्यंत आहे का?
हां, नऊपर्यंत असतं.
बरं बरं बरं. खूप चांगलं आहे, मोठं आहे दुकान. धन्यवाद भैया.
Thank you.